Today at fifteen forty-five hours, India conducted three underground nuclear tests in the Pokhran range.
नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Patil. मित्रांनो, दिवस होता अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. अटल बिहारीजींच्या याच भाषणाने भारतामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि जगाच्या पाठीवर उठलं ते एक वादळ, कारण आता भारत अणुशक्ती संपन्न देशाच्या पंक्तीत बसला होता. भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आपली पहिली अणुबॉम्ब चाचणी केली, पण ती तेवढी यशस्वी झाली नव्हती. त्यानंतर भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी भारत अणुशक्ती संपन्न देश बनावा यासाठी प्रयत्न सुरू केले, कारण भारताच्या शेजारील शत्रुराष्ट्र अणुशक्ती संपन्न होती आणि भारताला आता आत्मरक्षणासाठी हे पाऊल उचलणे आवश्यक होतेच. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या योजनेची सुरुवात झाली. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी याची जबाबदारी सोपवली ते भारताचे महान शास्त्रज्ञ मिसाईल मॅन अब्दुल कलाम यांना, आणि या योजनेचं नाव होतं ऑपरेशन शक्ती. भारताच्या या योजनेची पुसटशी कल्पना अमेरिकेला आलेली होतीच. त्यामुळे अमेरिकेचे सॅटेलाइट्स आणि अमेरिकेची सी आय ए ही गुप्तचर संघटना भारतावर करडी नजर ठेवून होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला भारताने पहिली अणुबॉम्ब चाचणी केली होती. त्यामुळे अमेरिकेचा दबाव भारतावर होताच. भारत भविष्यात परत अशा प्रकारचं पाऊल उचलणार याची कल्पना अमेरिकेला होतीच. त्यामुळे अमेरिकेचे सॅटेलाइट्स आणि अमेरिकेची गुप्तचर संघटना सी आय ए भारतावर करडी नजर ठेवून होती. भारताला जर ही चाचणी यशस्वी करायची होती तर ती अमेरिकेला चकवा देऊनच. म्हणून यासाठी स्थळ ठरवण्यात आले ते म्हणजे राजस्थानमधलं पोखरण, आणि दिवस ठरला अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पोखरण हे वाळवंटात असल्यामुळे येथे धुळीचं साम्राज्य होतं. त्यामुळे अमेरिकेच्या सॅटेलाइटला चकवा देण्यास मदतच होणार होती. पाच सहा महिन्यापासूनच चाचणीच्या तयारीची सुरुवात झाली. अमेरिकेला सुगावा लागू नये म्हणून हे मिशन अतिशय गुप्त मार्गाने सुरू होतं. पोखरणमध्ये बनावट सैन्य छावणी तयार केली गेली आणि तेथे युद्ध अभ्यास सुरू आहे असे भासवण्यात आले. यात सहभागी शास्त्रज्ञ अब्दुल कलाम, आर चिदंबरम यांना सुद्धा सैनिक भासवून वेगवेगळी कोड नेम देण्यात आली. अणुबॉम्बचे सर्व भाग भाभा अनुसंधान केंद्र मुंबई येथे तयार करण्यात आले. ते भाग अतिशय गुप्तपणे चाचणीच्या स्थळी पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य केले ते कर्नल उमंग कुमार यांनी. चाचणीची तयारी रात्रीच करण्यात येत असे. चाचणी घेण्याची सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आणि दिवस उजाडला अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
परीक्षणस्थळी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, मिसाईल मॅन अब्दुल कलाम आणि आर चिदंबरम यांची उपस्थिती होती. अमेरिकेच्या सॅटेलाइटच्या शेड्यूलवर लक्ष ठेवत पहिली चाचणी यशस्वीरित्या घेण्यात आली. त्यानंतर दुसरी आणि तिसरी चाचणी सुद्धा यशस्वी करण्यात आली. तिन्ही चाचण्या यशस्वी झाल्यानंतर सर्वांनी एकमेकांवर अभिनंदनाचा वर्षाव सुरू केला. आता भारत अणुशक्ती संपन्न देश बनला होता, पण अमेरिकेसह जगालाही याचा थांगपत्ता सुद्धा लागला नव्हता. जेव्हा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी भाषणातून जाहीर केलं तेव्हा जगाला आश्चर्याचा धक्काच बसला. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी जाहीर केले की आम्ही याचा वापर आत्मरक्षणासाठी करू, भारत कधीही अणुशक्तीचा वापर प्रथमतः करणार नाही. यामुळे खवळलेल्या अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले. त्यामुळे अर्थातच भारतीय जनता चिंतेत पडली होती, पण त्यांना धीर देण्याचं काम केलं अटल बिहारी वाजपेयीजींच्या याच भाषणाने.
क्या आत्मरक्षा की तैयारी तभी होगी जब खतरा होगा? इस समय यूरोप में क्या हो रहा है वो एक चेतावनी है, उसके कारण कुछ कठिनाई आएंगी, हमें मालूम था, लेकिन देश उन कठिनाइयों का सफलतापूर्वक सामना करेगा यह भी हमको विश्वास था, और ऐसा ही हुआ. आर्थिक प्रतिबंध हमें आगे बढ़ने से नहीं रोक सके. अध्यक्ष महोदय, तेरह महीने के अपने कार्यकाल में कभी हमने अंतर्राष्ट्रीय दबाव में आकर कोई फैसला नहीं किया, न हम आगे करेंगे.
मित्रांनो, आपण नशीबवान आहोत की पर्वता एवढेच अटल माननीय अटल बिहारीजी वाजपेयी आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभलेत आणि मिसाईल मॅन अब्दुलजी कलाम आपल्याला शास्त्रज्ञ म्हणून लाभले. या दोघांनाही कोटी कोटी प्रणाम. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.